हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपण सर्व मनुष्य रूपात जन्म घेतलेला आहे आणि आपण हा जन्म का घेतलेला आहे? आपल्याला कोणतं ना कोणतं ऋण फेडायचं आहे. आपल्या शिरावर आपण ऋण घेऊनच आलेलो आहोत, तर आपल्याला ऋण फेडूनच आपल्याला इथून जायचं आहे. बघा, मनुष्य हा आलेला आहे पण हा देह आहे, आज आहे उद्या राहणार नाही. तर हा देह घेऊन आपण आलेलो आहोत. ऋण फेडल्याशिवाय आपल्याला मुक्ती मिळणार नाही. म्हणून आपल्याला तर आपण देवांची सेवा करत आहोत, आपल्या कुलदेवांची सेवा करत आहोत, पण आपल्याला आपल्या पितरांची सेवा देखील करायची आहे. हेच आपण विसरतो. आपल्या पितरांची सेवा आपण करत नाही. आपल्याला ते सुद्धा करायचं आहे. कारण जर पितरांची सेवा नाही केली तर पितृऋण आपला राहून जातो, आपल्याला मुक्ती कधीही मिळणार नाही. म्हणून आपल्याला पितरांचं ऋण फेडणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून आपल्याला पितरांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. पितरांची सेवा तर आपल्याला करायचीच आहे, त्यासोबत आपल्याला या काळात दानधर्मसुद्धा करायचा आहे. या काळात म्हणजे या पितृपक्षात या पंधरवाड्यात आपल्याला जास्तीत जास्त दानधर्म करायचा आहे. तुम्ही करून बघा, पंधरा दिवस, एक दिवस, दोन दिवस, तुम्हाला जसं जमेल. तुम्ही पंधरा दिवस दान केलं, एक दिवस केलं, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दान करा, पण दान करायचा प्रयत्न करा. त्यातल्या त्यात आपल्याला काय काय दान करायचं आहे त्याबद्दल मी आज थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. आता दानधर्म केल्याने काय होईल? आपल्याला आपले पित्र काही देणार आहेत का? नाही, काही देणार नाही. पण त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे, त्यांना सद्गती मिळणार आहे. म्हणून आपल्याला दानधर्म करायचं आहे. आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडाव्या म्हणून आपल्याला दानधर्म करायचा आहे. तर आता मी तुम्हाला सांगते आपल्याला काय काय दान करायचं आहे. सगळ्यात आधी भूमिदान करायचं आहे. आता तुम्ही म्हणणार भूमिदान म्हणजे आता एखादा प्लॉट आपण कोणाच्या नावावर करू शकत नाही किंवा एखादं घर आपण कोणाला देऊ शकत नाही, हे तर आपण दान करू शकत नाही, एवढा आपल्याकडे पैसा नाही. तर आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला मातीचे भांडे दान करायचे आहे. एक करा, दोन करा, तुम्हाला जसे करायचे तसे तुम्ही करू शकता. माती म्हणजेच आपली भूमी आहे, तर मातीचं भांडं तुम्ही दान करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला करायचं त्या दिवशी तुम्ही करू शकता. किंवा तुमचे जे वाडवडील असतील त्यांची तिथी असेल त्या तिथीच्या दिवशी तुम्ही दान केलं तरी देखील चालेल. काळे तीळ खूप महत्त्वाचे आहे. काळे तीळ तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला दान करू शकता किंवा एखादा गोरगरीब असेल, जो गरजू असेल त्याला काळे तीळ तुम्ही दान करू शकता. नसेल शक्य तर पांढरे तीळ केले तरी देखील चालेल, पण पितृपक्षात काळे तीळ दान करायला खूप जास्त महत्त्व आहे. यानंतर पांढरे कपडे. मग तुम्ही पांढरे कपडे दान करायचे म्हणजे पांढरे कपडे म्हणजे पांढरा बनियान, म्हणजे पांढऱ्या रंगाचे तुम्हाला यथाशक्ती जसं तुम्हाला करायचं. लहान बाळाला तुम्ही एखादं पांढऱ्या रंगाचं झबलं दान करू शकता. म्हणजे यथाशक्ती तुम्हाला जे पांढरं करायचं दान ते तुम्ही करू शकता. किंवा तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं कुठलं वस्त्र नसेल पांढऱ्या रंगाचे कपडे नसतील तुमच्याकडे तर तुम्ही कुठल्याही रंगाचं केलं तरी देखील चालेल, पण जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाचं दान करायचा प्रयत्न करा. किंवा एखादी घोंगडी तुम्ही दान करू शकता, ज्याला आपण ब्लँकेट असं म्हणतो. एखादा बघा आता थंडी सुरू होणार आहे तर आता थंडीमध्ये ब्लँकेट लागेल तर ते बघा गोरगरीब असतात त्यांना खूप गरज असते ब्लँकेटची, तर त्यांच्याकडे एवढा पैसा नसतो ब्लँकेट घ्यायला, थंडीने ते कुडकुडत असतात, तर त्यांना तुम्ही ब्लँकेटसुद्धा दान करू शकता. पांढरं दूध, पांढरी साखर, म्हणजे अशा पांढऱ्या वस्तू, तांदूळ, असं तुम्ही पांढऱ्या वस्तू दान करा. आणि पितृपक्षात सप्तधान्याला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं गेलेलं आहे. एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही सप्तधान्य दान करा किंवा एखाद्या गोरगरजूला, गरीब असेल त्याला तुम्ही दान केलं तरी देखील चालेल. म्हणजे तुम्हाला त्यात सात प्रकारचं धान्य घ्यायचं आहे, पण त्यात तुम्ही काळ्या तीळचा समावेश किंवा काळ्या तीळ किंवा पांढरे तीळ याचा समावेश नक्की करा. आणि यानंतर येतं ते गाईचं तूप. आता गाईचं तूप मला माहिती आहे खूप महाग आहे, पण तरी प्रयत्न करा. दोनशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम, तुम्हाला जसं होईल तसं शंभर ग्रॅम, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्हाला दान करायचं. एखाद्या ब्राह्मणाला केलं तरी देखील चालेल किंवा एखादा गोरगरजू असेल त्याला केलं तरी देखील चालेल. आणि पितृपक्षात सोन्याचे भाव कमी होतात हे आपल्याला माहिती आहे. का होतं? कारण या काळात कोणी सोनं चांदी घेत नाही. लोकांना असं वाटतं की म्हणजे पितृपक्ष लागलेला आहे, आता आपण सोनं चांदी घ्यायचं नाही, कुठलंही चांगलं कार्य करायचं नाही. पण बघा असं नसतं. या गोष्टी खूप चुकीच्या आहेत, याचा तुम्ही बाऊ करू नका. आपले पितर आपल्यासाठी आसुसलेले आहेत, त्यांचं आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. सोनं चांदी, मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही सोनं किंवा चांदी तुम्हाला काहीतरी म्हणजे तुम्ही घ्या, एखादी छोटीशी पट्टी घ्या, जास्त मी म्हणत नाही तुम्हाला, एकदम म्हणजे बारीक धातूची पट्टी येते ना तशी घेतली तरी देखील चालेल. थोडंसं सोनं चांदी घ्यायचा प्रयत्न करा, पण पितृपक्षात तुम्ही सोनं चांदी घ्या, तुमच्या सोन्यामध्ये वाढ होणार आहे. आणि मेन म्हणजे काय होणार आहे की आपले पित्र तृप्त होणार आहे, त्यांना ते बघून आनंद होणार आहे की माझा मुलगा आज इतका पुढे गेला, सोनं चांदी घेत आहे. आणि घेताना काय करायचं, त्यांच्या नावे ते घ्यायचं आहे. आणि खरं तर पितृपक्षात कुठलंही शुभ कार्य केलं जात नाही किंवा कुठलीही वस्तू घेतली जात नाही. घर आपण घर घेतो तर घराचा व्यवहार होत नाही. का होत नाही? कारण पितृपक्षात कुठलीही शुभतिथी नसते, त्यामुळे या गोष्टी होतात. पण तुम्ही सोनं चांदी नक्की खरेदी करा. अन्नदान करा. अन्नदानाला बघा अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेलेले आहे. जेव्हा एखाद्याचं पोट भरतं ना, आपले पितर तृप्त होत असतात. म्हणजे तुम्ही एखाद्याला जर अन्नदान केलं तर त्याचं पोट भरल्यानंतर तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या पितरांचं पोट भरणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. पितरांच्या नावाने तुम्हाला अन्नदान करायचं आहे. आणि अन्नदान करत असताना ही गोष्ट लक्षात घ्या, आपलं घरातलं उरलेलं सुरलेलं नका देऊ, त्यांना चांगलं चुंगलं करून खायला द्या. किंवा एखादं तुम्ही गाडीवर बघा पाववडा मिळतो किंवा कचोरी, समोसा काहीतरी त्यांना खायला द्या. अशा पद्धतीने तुम्हाला अन्नदान करायचं आहे. गूळ दान करा, गूळ पण तुम्ही दान करू शकतात, तुमच्या इच्छेने तुम्ही करू शकता. जेवढं तुम्हाला करायचं, शंभर ग्रॅम, दोनशे ग्रॅम, अर्धा किलो, तसंच अर्धा किलोचीच भेली येते आता, अर्धा किलोच्या खाली येत नाही, तर अर्धा किलो पण तुम्ही करू शकता. फळं दान करा, चप्पल दान करा. आणि चप्पल दान करत असताना मी एक गोष्ट सांगेल, आपली चप्पल वापरलेली दान करू नका. कारण बघा, आपण आपल्या चपलेत आपण चप्पल घालतो तर त्यात खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी असते आणि आपली निगेटिव्हिटी आपण कोणाला देऊ नये. आपण ती वापरलेली असते, हां चांगली असेल ना तुमची चप्पल तर तुम्ही देऊ शकता, नसेल तर तुम्ही नवीन चप्पल आणून त्यांना द्या. कारण बघा, आपले जुने लोक म्हणतात की एखाद्या मंदिरात किंवा कुठेतरी किंवा आपल्या दाराच्या बाहेर बघा चप्पल चोरीला जाते, तर आपण म्हणतो की चप्पल चोरीला गेल्यावर, म्हणजे आपण नाही म्हणत, ते म्हणायचे, आपली चप्पल गेली तर आपल्याला खूप मोठा लॉस होतो. कारण आता चपला इतक्या महाग झालेल्या आहेत, फॅन्सी फॅन्सी चपला आलेल्या आहेत. पण पूर्वीचे लोक म्हणायचे की चप्पल गेली बाबा जाऊ दे, इडापिडा गेली, असं ते म्हणायचे पूर्वीच्या काळी. कारण आपल्या चपलेमध्ये खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी येते, म्हणून आपण जेव्हा आपली निगेटिव्हिटी दुसऱ्याला देतो तर त्यानंतर आपल्या घरात निगेटिव्हिटी येत असते. म्हणून देताना नवीनच चप्पल चप्पल बूट तुम्हाला जे काही द्यायचं असेल ते तुम्ही दान करू शकता. तर आता मी तुम्हाला दान करायला ज्या ज्या वस्तू सांगितल्या, आता तुम्ही म्हणणार भावनाने एवढं सगळं दान करायला सांगितलं, आम्हाला एवढं शक्य आहे का? कोणालाही शक्य नाही. ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्यातल्या तुम्हाला ज्या गोष्टी शक्य होतील त्या दान करा. सगळ्याच गोष्टी करायच्या का असं नाही, तुमच्याकडून जेवढ्या दान केल्या जातील, ज्या तुम्हाला शक्य असतील, ज्या गोष्टी तुम्ही आणू शकता त्याच तुम्हाला दान करायच्या आहेत. तर अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा, आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.